इकडे बघ, जय बाप्पा कर, जय बाप्पा म्हण. वेदू, जय बाप्पा म्हण. बाई, जय बाप्पा म्हण, हात जोड. जय बाप्पा. हात जोड. तांब्या खाली ठेवून हात जोड. मला बुद्धी दे. मला बुद्धी दे. मला बुद्धी दे. म्हण ना. जय बाप्पा, मला बुद्धी दे. म्हण बाई, बाई म्हण. हो, साडी काढायची आधी म्हण, जय बाप्पा, मला बुद्धी दे.
जय बाप्पा, मला बुद्धी दे.
मला बुद्धी दे.
बुद्धी दे.
जय बाप्पा, मला बुद्धी दे.
जय बाप्पा, मला बुद्धी दे.
जय बाप्पा, मला बुद्धी दे.
जय बाप्पा, बुद्धी दे मा.
डायरेक्ट साबण लाव की ग वेदू. हे घे. हो, हा, हे घे. हा, लाव साबण. वेदू, तू काय करतीये? वेदू, काय करती ग तू? बस बस, हा बस. वेदू, साबण बस. बस झालं. वेदश्री, त्याला जर असं असं धु ना तुझ्या मम्मा सारखं.
मम्मी.
यशस्वी, तू एक व्हिडिओ तिला करून दे ना चांगला. पिळून काढलं का बाई? झालं का? दे मग माझ्याकडे. चल, मी वाळू घालते. कुठे घालती?
मम्मी,
तिचे व्हिडिओ करते म्हणून तुला मध्ये मध्ये करते.
मी दोन्ही देते दोन्ही.
तू धुणं धुती? कोणाला सांगती ग तू धुणं धुती? निसा गहू खडे निघाले का ग त्याच्यात? कुठे? दाखव, दाखव, घाण कुठे? वेदू, ए बाई, घाण आहे तिथे. दे माझ्या हातात दे. वेदूला खडा सापडला वैशुदी, खरंच वेदूला खडा सापडला. बाप, खरंच वेदूला खडा सापडला. वेदू हुशार आहे. निसा आता, अजून निसा. हा, काय तू आणि काय करायचं घेऊन? आणि काय करायचं घेऊन? काय करायचं?
खायचं आता तिला. मला घाबरली म्हणून काल टाकून दिला. ए वेदुआ, नीच बाई, निसा गहू खडे निघाले का ग त्याच्यात? कुठे? दाखव, दाखव, घाण कुठे? वेदू, ए बाई, घाण आहे तिथे. दे माझ्या हातात दे. वेदूला खडा सापडला. वैशुदी, खरंच वेदूला खडा सापडला. बाप, खरंच वेदूला खडा सापडला. वेदू हुशार आहे. निसा आता, अजून निसा. हा, काय देऊ? आणि काय करायचं घेऊन? आणि काय करायचं घेऊन? काय करायचं? खायचं आता तिला. मला घाबरली म्हणून काल टाकून दिला. ए वेदुआ, नीच बाई.